नमस्कार आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज मस्तपैकी आपण उपवासाची डिश बघणार आहोत. तर कुरकुरीत भजे करणार आहे आपण उपवासाचे. तर चला त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला आता लवकरच नवरात्र चालू होणार आहे आणि प्रत्येकजण उपवास धरीत असतो. नऊ दिवसाचा उपवास असतो, त्याच्यासाठी काय फराळाचं बनावा, तर एक एक डिश आपण तीच बघणार आहोत. तर चला आज सुरुवातीला पहिली डिश आपण बघतोय मस्तपैकी कुरकुरीत भजे. त्याच्यासाठी एक वाटी भरून शाबू घेतला, तीन मिरच्या, चवीनुसार मीठ आणि तीन छोट्या आकाराचे बटाटे घेतले साली काढून. तर चला सुरुवातीला आपण इथं शाबू मिक्सरला फिरून घेणार आहे. तर पाणी न घालता आपण छानपैकी याचं वाटण करून घ्यायचं आहे. तर आता इथे मी छोटी एक वाटी घेतली, तुम्ही कितपत बनवता त्या पद्धतीने तुम्ही शाबू घ्या आणि मस्तपैकी याचं वाटण करून झालं. रवाळ वाटण करून घेतले आपण, जास्त बारीक नाही आणि जास्त मोठं नाही, बघू शकता अशा पद्धतीने. लगेचच आपण इथं तीन मिरच्या घेतल्या, ह्या जास्त तिखट आहे म्हणून तीनच मिरच्यांचा वापर केला. तुम्ही कितपत तिखट खाता त्या पद्धतीने तुम्ही मिरचीचा वापर करा. आणि लगेचच तीन मिरच्या घालून घेतल्या. हे कच्चे बटाटे आणि कच्चे बटाट्याची मस्तपैकी साली काढून पाण्यामध्ये ठेवून द्यायच्या, म्हणजे काळे पडत नाही. आणि लगेचच कट करून सुरीने छोटे मोठे क तुकडे करायचे, जास्त बारीक करायचे नाही. तर चला सगळं बटाटा आपण टाकून घेतला. लगेच चवीनुसार आपण मीठ टाकून घेणार आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि लगेचच आपण आता थोडं गरजेनुसार पाणीसुद्धा घालून घेणार आहे. तर तुम्ही उपवासाला जिरे खात असले तर याच्यात जिरे घालू शकता, कोथिंबीर घालत असले तर कोथिंबीरसुद्धा घालू शकता. काही ठिकाणी कोथिंबीर खात्या, जिरे खात्या, तर मी उपवासाला कोथिंबीर जिरे खात नाही, त्याच्यामुळं मी ते व्हिडिओमध्ये दाखवत नाही. तर चला मस्तपैकी पाणी घालून याचं बॅटर करून घेतलं. तर छानसं बॅटर का झालं तर जेणेकरून याच्यात शाबू आहे तर हे थोड्या वेळ ठेवलं का लगेच घट्ट होतं. तर लगेच थोडंसं पाणी घालून आपण ज्यावेळेस आपल्याला भजे करायचे त्यावेळेस थोडं पाण्याचा शिपका द्यायचा, छानपैकी बॅटर मिक्स करून घ्यायचं आणि लगेचच आपण न सोडा घालता मस्तपैकी भजे कुरकुरीत करून घेणार आहे. तर चला सगळं बॅटर आपण आता इथं बाउलमध्ये काढून घेऊ, मस्त फेटून घेऊ. तर चला एकसारखं सारखं बॅटर आपण तयार करून घेतलं आणि याला पाच ते सहा मिनटं आपण असंच झाकून ठेवणार आहे, तोपर्यंत तेलसुद्धा गरम होतं आहे. तर चला पाच ते सहा मिनटं आपण तसंच ठेवलं होतं आणि तुम्हाला सांगितलं शाबू आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं पाणी लगेच ऑब्झर्व करून घेतं आणि बघू शकता मस्त असं थोडंसं घट्टपणा आला आहे त्याच्यामध्ये. पाण्याचा आपण दोन तीन चमचे आपण पाणी टाकून घेणार आहे आणि लगेचच भजेसुद्धा करून घेणार आहे. जास्त पाण्याची गरज नाही याला.
तर नवरात्र चालू होणार आहे, एक एक पद्धतीचा एक एक आपल्याला काय फराळाचं करावा काय नाही, तर अशा पद्धतीच्या साध्या सिंपल पद्धतीच्या रेसिपी मी शेअर करणार आहे. तर नक्की व्हिडिओ बघत जा. मस्तपैकी आपण दोन ते ते चमचे टाकून पाणी बॅटर मस्त मस्त केलं, तोपर्यंत तेलसुद्धा छान गरम झालं. लगेचच आपण आता याच्यात छोटे छोटे भजे सोडून घ्यायचे, जेणेकरून जास्त मोठे करायचे नाही. तर इथं आपण सोडा सोडा वगैरे विनो काही वापर केला नाही. तर खूप छान लागतं, एकदम कुरकुरीत होत्या. चला मस्तपैकी आता आपले एक सुरुवातीची बॅच तर आता सोडून झाले. मस्त सोनेरी कलर येऊस तर आपल्याला तळून घ्यायचे. छान कुरकुरीत होत्या, खूप टेस्टी लागत्या. आणि लगेचच आपण जेणेकरून टाकल्या टाकल्या हलवायची घाई करायची नाही. थोडेसे नॉर्मल आपले सोनेरी कलर आला का लगेचच मग पलटू करून घ्यायचे, नाही तर ते झाऱ्याला चिटकण्याची शक्यता असते. एक साईडने थोडेसे भाजले का लगेचच आपण पलटी करून घ्यायचे आणि मस्तपैकी कुरकुरीत होऊस सोनेरी कलर येऊस्तोवर मस्त असे खरपूस होत्या. खूप छान जास्त वेळ कडक राहत्या. तर बघू शकता सोनेरी कलर आला तर मस्त आपले आता उपवासाचे भजे तळून झाले. लगेच डिशमध्ये काढून घेऊ. परत झटपट होत्या, जास्त वेळसुद्धा लागत नाही यांना, बघू शकता तुम्ही. तर चला दुसरी बॅच आपण ह्याच पद्धतीने करून घेणार आहे. त्याच पद्धतीने छोटे मोठे सोडून घेणार आहे, जास्त मोठे सोडू नका, ते तळून छानपैकी फुगून मस्त होत्या. चला हे पण सोनेरी कलर आपण तळून घेतले मस्तपैकी आणि त्याच्यातच मी इथं मिरच्यासुद्धा टाकून घेतल्या. मिरच्या बी त्याच्यातच तळून घेणार आहे मी. तर हे चटणी बरोबरसुद्धा खायची गरज नाही, आपण याच्यात तिखट वापर केला आहे त्याच्यामुळं तुम्ही असे खाऊ शकता किंवा शेंगदाण्याची चटणीसुद्धा सोबत खाऊ शकता. तर चला हे पण सोनेरी कलर मस्त असे मिरची फ्रायसुद्धा करून घेतली आपण आणि सोनेरी कलर आपण दुसरी बॅच तळून घेतली, तीसुद्धा डिशमध्ये काढून घेऊ. तर बघू शकता खूप सुंदर आणि करायला अगदी सोपे आणि आपल्याला नवरात्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे असे का डिश करायला अगदी सोपी असली का खायला बरं वाटतं. तर बघू शकता मस्त आपली आता ही दुसरी बॅच रेडी झाली.
तर चला आपण डिशमध्ये काढून घेऊ. तर बघू शकता किती कुरकुरीतपणा आहे आणि खूप सुंदर लागतं बरं का असे खायला, किंवा तुम्ही चटणीबरोबरसुद्धा खाऊ शकता. तर नक्की ह्या नवरात्रामध्ये अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.